अप्रतिम गौरव माय मराठीचा ऐकल्यानंतर मी ग्रामीण कवी सोमनाथ सोनवणे सर सारोळेकर यांना अशी विनंती करतो की आपली संवेदनशील रचना या ठिकाणी सादर करावी.
की पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. शेतकऱ्यांच्या भावनांशी एकतर्फी लढला पाऊस. पाहिजे तेव्हा पडला नाही, नको तेव्हा पडला पाऊस. शेतकऱ्यांच्या भावनांशी एकतर्फी लढला पाऊस. सरकी जमली नाही, मक्का जमली नाही. सरकी जमली नाही, मक्का जमली नाही. थोडीफार करडी पेरली, धुई मात्र सरली नाही. सावकाराचं देणं घेणं आजपर्यंत फिटलं नाही. वडिलांचं काळीज माझ्या मला मात्र कळलं नाही. सावकाराचं देणं घेणं आजपर्यंत फिटलं नाही. वडिलांचं काळीज माझ्या मला मात्र कळलं नाही. झोपेत जेव्हा पायावरती धाडकम पडलं काही, झोपेत जेव्हा पायावरती धाडकम पडलं काही, जागी होऊन पाहिलं तर बिछाण्यावर बाप नाही. घरात माझ्या अंधार होता, मनात माझ्या अंधार होता. घर उघडून पाहिलं, दार उघडून पाहिलं जेव्हा, तेव्हा गावातही अंधार होता. मागच्या घरात जाऊन पाहिलं, जहराचा वास आला. मागच्या घरात जाऊन पाहिलं, जहराचा वास आला. तेव्हाच कळलं मला नशिबाने घात केला. वडिलांनी जवळ घेतलं, तीनदा कुरवाळलं मला. वडिलांनी जवळ घेतलं, तीनदा कुरवाळलं मला. शिक्षण घेऊन मोठा हो कित्येकदा समजावलं मला. जणू ती रात्र माझेच घर शोधत होती. जणू ती रात्र माझेच घर शोधत होती. तेव्हा मला भास झाला. त्याच रात्री निर्दयी काळाने बाप माझा हिरावून नेला. बाप गेल्यानंतर मला सर्व काही कळाले. बाप गेल्यानंतर मला सर्व काही कळाले, पण एक मात्र कळलं नाही, नशिबाच्या सफराचे वाशी किती जळाले. सरकारकडून पॅकेज मिळेल पण बाप पुन्हा मिळेल का? सरकारकडून पॅकेज मिळेल पण बाप पुन्हा मिळेल का? जगण्यासाठी लढण्यासाठी पाठीवरती थाप त्यांची मिळेल का? थाप त्यांची मिळेल का? जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद.